कदाचित दोनशे वर्षापूर्वीचे मंदिर असू.
दोनशे वर्ष.
दोनशे वर्ष.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय वाळूज या गावात अ, ग्रामदेवताची इथं. ते आपले माजी सरपंच आहेत सर्जेराव बोंड साहेब, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ मंदिराबद्दल.
हे माझं वय सध्या अठ्ठावन्न एकोणसाठ वर्ष.
हं.
तर आमची आ- आजी आजोबा सांगत होते, आमच्या अगोदरच हे मंदिर आहे, म्हणजे कदाचित दोनशे वर्षापूर्वीचे मंदिर असू.
दोनशे वर्ष.
दोनशे वर्ष.
बा, म्हणजे तुमची चार पिढ्याच्या वर
चार पाच पिढ्या म्हटलं तर चालतील. तर आता सगळ्या गावकऱ्यांनी निर्णय घेतला की आपल्याला आपलं स्वतःचं घर जसं बांधतो तसं भगवंताचं घर बांधायचं, म्हणून सर्वांनी मिळून एक मोठा निर्णय घेतला की आपल्याला देवाचं घर बांधायचं.
हा. हा. बा.
म्हणून घरात या देवाच्या घराची बांधकामाला सुरुवात झालेली.
ये इकडे थोडं थोडं चालली. म्हणजे आज ह्या याच्यामुळे आपण हे म- मंदिर पुन्हा पुनर्विकसित कर समजा.
हे हे मंदिर जोपर्यंत तिकडं पूर्ण व्यवस्था होत नाही तोपर्यंत हे मंदिर म, पाडायचं नाही आणि काही नाही, आहे तसंच ठेवायचं.
हम्म. हम्म.
नंतर त्याची प्राणप्रतिष्ठा करायची. त्या ठिकाणी अं, एक आहे मंदिर, म- हनुमानाचं मंदिर मध्ये राहील, बाजूला श्रीरामाच राहील, एक बाजूला महादेवाचं मंदिर राहील.
हम्म.
असे तीन मंदिराचे नि- नियोजन केलेलं आहे. मंदिराची साईज आहे अडुसष्ट बाय छत्तीस.
बर. हे जे कंपाऊंड आहे पहिल्यापासून होता का?
नाही, हे कंपाऊंड आता आपल्या अं, सर्व भक्तांनी मिळून दोन हजार पंधरा सोळाला केलेलं आहे.
हम्म.
पूर्वीचं फक्त एवढंच मंदिर होतं, फार खांबामध्ये पाणी इथपर्यंत यायचं, गावापर्यंत जायचं, आतमध्ये गावात मंदिराच्या बाहेर इकडे गावात घुसायचं.
मंदिराला लागायचो. अरे त्याच्यामुळे तुम्ही भरपूर आयडिया घेतली.
पूर्ण हाईट घेतली. आणि ह्या जमिनीपासून हे जरी तिकडे दहा फूट दिसत असलं, इथनं चार फुटच उंच आहे ते, चार ते पाच फूट.
हा. हा. तुम्ही गावकऱ्यांनी मिळून समजा मनावर घेतली.
सर्व गावाचं गावकऱ्यांचा पैसा आहे, त्यात काही विषय नाही.
ठीक आहे, ठरलं का समजा बांधकाम?
मग?
ते बांधकाम आपण जे करतोय समजा, याला कसा रस्ता झाला गावकऱ्यांच्या म्हणा, तुमचा म्हणा, कोणी जातं?
आता प्रत्येक जणाचं एवढं मोठं गाव आहे, एवढ्या मोठ्या गावामध्ये बजरंगबली एवढं ग्रामदैवत म्हटलं तर मग बजरंगबली.
हा, गावाचं रक्षण कर.
बजरंग बजरंगबली एवढं छोटंसं मंदिर वाटलं, मग सर्वांना वाटलं का आपण मोठं मंदिर बांधू.
हा, आपले याच्यामुळे जो इथपर्यंत आहोत, इथं आहोत असं म्हणाल का त्या हिशोबाने सगळ्यांनी.
भविष्यामध्ये ते मंदिर राहील तिकडं.
हम्म.
नंतर पुढे स- पुढे ऐंशी बाय ऐंशी जवळपास सभागृह राहणार मंदिराचं.
बा. आणि आता सध्या किती साईज म्हणले तुम्ही?
अडुसष्ट बाय छत्तीसचं मंदिर आहे.
अडुसष्ट लक्ष.
आणि ऐंशी बाय ऐंशीचं पुढं सभागृह राहील, त्यात गरीब दुबळ्यांचे छो- छोटे मोठे लग्न, छोटे मोठे कार्यक्रम सुद्धा होऊ शकतील, अशा पद्धतीने नियोजन भविष्यात.
बा, खूप छान नियोजन. म्हणजे गावकऱ्यांना मनावर घेतलं, ग्रामदेवताला बी लक्ष दिलं, म्हणजे आज अं, खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म. हा,
चांगली गोष्ट आहे. आता तुमच्या सारख्यांना काही गोष्टी पुढाकार घेतला तर मी तर म्हणतो प्रत्येक गावात.
आमचं काहीच नाही, हे सगळं गावाचं हे गावकऱ्यांनी मिळून निर्णय घेतलेला आहे.
अच्छा, सगळ्यांनी मिळून आज का
आम्हाला भगवंताने अं, भगवंत आमच्याकडून करून घेतो, हेच आमचं मोठेपण आहे, त्यात काही नाही.
चांगली आणि मग असे सगळे गावकऱ्यांची एकजूट राहणे ही मोठं मौल्य.
लोकही सगळं हाताने मदत करत असतात. नाही, गावा गावाची एकजुटच आहे सगळे, म्हणजे आज सर्व जाती धर्माचे लोक यासाठी मदत करतात मंदिरासाठी.
खूप छान. म्हणजे एकजुटी बघायला भेटली बरोबर.
धन्यवाद.
चालेल.